फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
अखंड हिंदुस्थानमध्ये त्याचं एक वर्षानंतर या देशाच्या समोर चित्र स्पष्ट आलं. सुरक्षितवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह, तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहे, म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे. या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. अखंड हिंदुस्थानमध्ये सुरक्षितवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी भारत देशामध्ये काय परिस्थिती आहे याची पाहणी करावी. भारतामध्ये तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहे, म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे, अतिरेक्यांचा हा हल्ला आहे, याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि माझ्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्याड हल्ला होणार नाही, जातीय दंगल होणार नाही आहे, अल्पसंख्याकांच्यावर हल्ले होणार नाहीत, हे जे पंतप्रधान आणि अमित शाह सांगतात, यांनी या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असा मी इंडिया आघाडीच्या वतीने मागणी करतो.
कुठेतरी जाणीवपूर्वक हे घडवण्यात येते असं वाटतंय का तुम्हाला? कुठेतरी जाणीवपूर्वक घडवण्यात येते हा प्रकार, असं काय आहे का?
नाही, या यामध्ये जाणीवपूर्वक घडवण्यात येतं. या ज्या पद्धतीनं पुलवामा हल्ला जो झाला त्याचं एक वर्षानंतर या देशाच्या समोर चित्र स्पष्ट आलं. निवडणुकी आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काही काळामध्ये काही राज्यांच्या निवडणुका तोंडावर सोडून हे नाकारता येत नाही की यामध्ये कोणाचं तर षडयंत्र असलं पाहिजे. त्या सगळ्या वस्तुस्थिती लोकांच्या समोर येतील, पण आज भारत देशातल्या नागरिकांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.